जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak तेरावा नामरूप समास पाचवा कहाणी निरूपण नाम श्रीराम समर्थ। कोणी एक दोघे जण पृथ्वी फिरती उदासीन काळक्रमणे लागून कथा आरंभिली. श्रोता पुसे वक्तयासी कहाणी सांगाजी बरवीसी वक्ता म्हणे श्रोतयासी सावध ऐके. एके स्त्री पुरुषे होती उभयतांमध्ये बहुप्रीती एक रूपेची वर्तती भिन्न नाही. ऐसा काही एक काळ लोटला तयास एक पुत्र झाला कार्यकर्ता आणि भला सर्वविषयी. पुढे त्यासही झाला कुमर तो पित्याहून आतुर काही तदर्ध चतुर व्यापकपणे. तेणे व्याप उदंड केला बहुत कन्यापुत्र व्याला उदंड लोक संचिला नाना प्रकारे. त्याचा पुत्र ज्येष्ठ तो अज्ञान आणि रागीट अथवा चुकता नीट संहार करी. पिता उगाच बैसला लेके बहुत व्याप केला सर्वज्ञ जाणता भला ज्येष्ठ पुत्र. नातू त्याचे अर्ध जाणे पणतू तो काहीच नेणे चुकता संहारणे महाक्रोधी. लेक सकळांचे पाळण करी नातू मेळवी वरच्यावरी पणतू चुकल्या संहार करी अकस्मात. नेमस्तपणे वंश वाढला विस्तार उदंडची झाला ऐसा बहुत काळ गेला आनंदरूप. विस्तार वाढला गणवेना वडिलांस कोणीच मानीना परस्परे किंत मना बहुत पडिला. उदंड घरकळहो लागला तेणे कित्येक संहार झाला विपट पडिले थोर थोराला बेबंद झाले. नेणपणे भरी भरले मग ते अवघेच संहारले जैसे यादव निमाले उन्मत्तपणे. बाप लेक नातू पणतू सकळांचा झाला निपातू कन्या पुत्र हेतू मातू अणुमात्र नाही. ऐसी कहाणी जो विवरला तो जन्मापासून सुटला श्रोता वक्ता धन्य झाला प्रचितीने.
ऐसी कहाणी अपूर्व जेते, उदंड वेळ होत जाते, इतुके बोलोन गोसावी ते निवांत झाले. आमची कहाणी सरो, तुमचे अंतरी भरो, ऐसे बोलणे विवरो कोणीतरी. चुकत वाकत आठवले, इतुके संकळीत बोलिले, न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती. ऐसी कहाणी निरंतर, विवेके ऐकती जे नर, दास म्हणे जगदोद्धार तेची करीती. त्या जगदोद्धाराचे लक्षण केले पाहिजे विवरण, सार निवडावे निरूपण यास बोलीजे. निरूपणी प्रत्यये विवरावे, नाना तत्वकोडे उकलावे, समजता समजता व्हावे निसंदेह. विवरोन पाहता अष्टदेह, पुढे सहजची निसंदेह, अखंड निरूपण राहे समाधान. तत्वांचा गलबला जेथे, निवांत कैसे असेल तेथे, या कारणे गुल्ली परिते कोणी एके असावे. ऐसा सूक्ष्म संवाद केलाची करावा विशद, पुढिले समासी लघुबोध सावधायिका. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे कहाणी निरूपण नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.